नमस्कार. आजचा प्रत्येक तरुण हा शहरात येऊन कुठे ना कुठेतरी दहावीस हजारांची नोकरी करत असताना दिसतो आहे. पण गावात राहून काही लोक असे आहेत की ते लाखो रुपये कमवणारे. नक्की ते लोक असं करतात तरी काय? त्यासाठी video पुढे पाहण्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आजच्या प्रत्येक तरुणाला कोणाच्या तरी हाताखाली काम करत दहावीस हजार रुपये महिन्याकाठी पगार घ्यायला मजा वाटत आहे. पण गावाकडे राहून मेहनत करून सुखी आयुष्य जगायला मात्र त्याला नको वाटत आहे. परंतु व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमधून एका आजोबांनी शेळ्या मेंढ्या पाळून ते लाखो रुपये कसे कमवतात ते सांगितलं आहे.
एवढ्या ह्याच्यात वर्षभरात किती रुपये कमाई होती या खर्च बिर्च मर बीर जाऊन?
आता दिवाळीपासून आता पत्र ह्याच्यात दोन लाखाचे विकलेत बघा.
दोन लाखाची विकल्या?
हा, आता दोन तीन लाखाचे शिल्लक आहेत बकऱ्यात.
बर, होय,
आणि अजून अं, बेंद्रापर्यंत पाच लाख सहा लाख पुरं झालं पाहिजे एवढ्या बकऱ्या.
बर. आता मला सांगा, आपल्यातल्या बऱ्याच जणांच्या मी माहिती घेतली, बऱ्याच जणांनी सांगितलं की ह्याच्या जीवावर बाबा आम्ही रान घेतलं, शेत घेतलं, बंगला बांधला आणि अजून तुम्हाला सांगतो गाड्या घेतल्या, पोरं नोकरीला लागली, शाळा शिकवली.
हो, सगळं. हो,
मग अशा पद्धतीनं
पाच ह्यात- ह्यातली दहा बकरी विकली का नाही, दहा बकरी वीस हजार रुपयाने विकली की चार दोन लाख रुपये झाला. तर नुसता रंगत दिलाय पंचावन्न लाख पंचावन्न हजाराचा घराला.
पंचावन्न हजाराचा फक्त रंग दिलाय.
नुसतं रंग दिलाय नुसता. मग घर कसलं असेल बघा. हा, यांना बसायला ना, यांना बसाय ही निदान तरी लाखभर रुपयाचा असेल घरी,
अं, मग जित्राबाच्या पायावर, म्हणजे या जित्राबाला बसायला शेड जी केलं ती लाख रुपयाचा आहे.
एक लाख रुपयाचा मोर्चाच असेल.